जुलै महिन्याच्या सुरुवातीला maharashtra त पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यानंतर काही काळ पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता पावसाचा जोर आणखी एकदा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. एक ऑगस्टपासून संपूर्ण maharashtra त जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केलेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार गुरुवारपासून पुढील दोन ते तीन दिवस मुंबई, ठाणे त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाने पुन्हा एकदा चांगलाच maharashtra त जोर धरलेला आहे. त्यामुळे मुंबईसह अनेक भागात देखील पाऊस पडणार. सध्या अरबी समुद्राने सौराष्ट्राच्या भागात चक्राकार वाऱ्याप्रमाणे स्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवस मुंबईमध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. हवामान खात्यानं maharashtra साठी पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. गुरुवारपासून कोकण, मध्य maharashtra, विदर्भात देखील पावसाचा जोर चांगलाच वाढणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, रत्नागिरी, पुणे, रायगड, सातारा, ठाणे या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.